इस्रायलने अखेर इराणवर हल्ला केला आहे. इस्रायलने इराणच्या अनेक शहरांवर मिसाईलचा हल्ला चढवला आहे. अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनीही या हल्ल्याची पुष्टी केली आहे. इराणच्या इस्फहान शहरात स्फोटाचा जबरदस्त आवाज ऐकायला मिळाला. कानठळ्या बसतील एवढा मोठा हा आवाज होता. विशेष म्हणजे इस्फहान शहरात अनेक न्यूक्लिअर साईट आहेत. त्याशिवाय तब्रेज शहरातही स्फोटाचे आवाज जाणवले. त्यामुळे इराणमध्ये एकच खळबळ उडाली आहे. महायुद्धाची सुरुवात असल्याचं सांगितलं जात आहे. याआधी इराणने इस्रायलच्या दिशेने ड्रोन डागले होते. त्यानंतर इस्रायलने आज हा सूड घेतला. इराणचे सुप्रीम लीडर आयतुल्लाह अली खामेनेई यांचा आज 85वा वाढदिवस आहे. खामेनेई यांच्या वाढदिवसादिवशीच इस्रायलने हल्ला करून इराणच्या तोंडचे पाणी पळवले आहे. इराणच्या फार्स न्यूज एजन्सीनेही इस्रायलने केलेल्या हल्ल्याची माहिती दिली आहे. फ्लाईट ट्रॅकिंग वेबसाईट फ्लाईट रडारच्या वृत्तानुसार स्फोटानंतर लगेचच इराणच्या एअरस्पेसच्या अनेक फ्लाईट्स डायव्हर्ट करण्यात आल्या. एकूण 8 विमानांचे मार्ग बदलण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं. इराणने तेहरान, इस्फहान आणि शिराजला जाणारी सर्व उड्डाणे रद्द केली आहेत. इस्रायलने अमेरिकेवर हल्ला केला आहे. मात्र सिरिया आणि इराकपर्यंत मिसाईलचा मारा केला की नाही याची माहिती मिळाली नसल्याचं अमेरिकेच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलं. इराणच्या अणुऊर्जा साईटवर 3 क्षेपणास्त्र टाकण्यात आली आहेत. त्यामुळे इस्लामिक रिव्हॉल्युशनरी गार्ड कॉर्प्सने सर्व सैन्य तळांना हाय अलर्ट जारी केला आहे. तसेच एअर डिफेन्स सिस्टीम ॲक्टिव्ह करण्यात आली आहे. शुक्रवारी पहाटे हा हल्ला झाला आहे. इराणच्या इस्फहान शहरातील विमानतळांवर स्फोटाचे आवाज ऐकायला आले. कानठळ्या बसवणारे हे आवाज होते. या शहरातच अणुऊर्जा केंद्र आहे. या ठिकाणी युरेनियम प्रोग्राम चालतात. इराणचे परराष्ट्र मंत्री हुसेन अमीर यांनी या हल्ल्याची गुरुवारी शक्यता वर्तवली होती. यावेळी त्यांनी इस्रायलला दमही भरला होता. जर इस्रायलने काउंटर अटॅक केला तर त्यांना जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा अमीर यांनी दिला होता. इस्रायलने इराणच्या न्यूक्लिअर प्लांटला निशाणा बनवून हल्ला केलेला नाही. इस्रायलनेही अमेरिकेलाही याबाबतची माहिती दिली आहे. आम्ही इराणच्या अणुऊर्जा केंद्राला टार्गेट केलं नसल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे.